लातूर येथील वाले इंग्लिश स्कूलचा SSC परीक्षेत 100% निकाल लागला असून या स्कूलचा विद्यार्थी आदित्य पाटील याने 100% गुण मिळवून शाळेत प्रथम क्रमांक पटकावला आहे.
नुकत्याच जाहीर झालेल्या इयत्ता 10वीच्या निकालात लातूर येथील वाले इंग्लिश स्कूलने घवघवीत यश संपादन केले असून या स्कूलचा निकाल 100% लागला आहे. तसेच या शाळेचे 113 विद्यार्थी परीक्षेस बसले होते, ते सर्व उत्तम गुणांनी उत्तीर्ण झाले असून 36 विद्यार्थ्यांना 90%च्या पुढे गुण प्राप्त झाले आहेत. आदित्य पाटील हा 100% गुण घेऊन प्रथम आला आहे, तर शर्मा अंशिका 99% गुणांसह द्वितीय, देशमुख आदिती आणि गाडे वैष्णवी या संयुक्तपणे 98.80% गुण घेत तृतीय आल्या आहेत. पटेल मुस्तकीम 98.60% गुणांसह चौथा, तर पानझडे गौरी 97.80% गुणांसह पाचव्या स्थानी आले आहेत. 58 विद्यार्थी विशेष प्रावीण्यासह 75 ते 90%च्या दरम्यान आणि 19 विद्यार्थी प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाले आहेत. या यशाबद्दल यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे प्रभारी अध्यक्ष अरविंद सोनवणे, सचिव मकरंद सावे, कोषाध्यक्ष शांतिकुमार कुचेरिया, सदस्य शिवशंकर बिडवे, झकी खान कायमखानी, संदीप सावे, ममता सावे, प्राचार्य भोगाडे सर, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांनी अभिनंदन केले आहे. प्रतिनिधी अफजल मोमीन, NTV news Marathi, Latur.